श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. बेल पाचवा. मठात महाराज पहिल्या प्रहरी सुबोध कथन करीत असत आणि भक्तमंडळी अत्यंत आदराने श्रवणाला बसत असत. धनाच्या ठिकाणी नेहमी चोरांची नजर असते, म्हणून पोलीस धनिक लोकांना चोरांपासून सावध राहण्याविषयी सुचवित असतात. त्याप्रमाणे संत अज्ञजनांना निद्रा, आळस, मान, प्रमाद, कामक्रोधादी दुर्गुणांपासून सावध राहण्याकरिता बोधाद्वारे वरचेवर इशारा देत असतात. एके दिवशी महाशिवरात्रीच्या उत्सवात दुपारच्या वेळी महाराजांना पालखीत बसवून मिरवणूक काढावी असे भक्तमंडळींना वाटले. बहुमत पडल्यामुळे महाराजांना होकार द्यावाच लागला. दुसरे दिवशी रोजच्याप्रमाणे महाराज सुबोधकथन करण्यास बसले असता त्यांच्या तळपायाला मोठमोठे जळके फोड दिसू लागले. ते काही भक्तमंडळींनी पाहिले आणि महाराज, आपल्या तळपायाला हे फोड कसले असा प्रश्न केला. तेव्हा काल तुम्ही सर्वजण पालखीतून मिरवलात आणि देव अनवाणी पायाने चालला, त्यामुळे देवाचे पाय भाजले असे महाराज उत्तरले. महाराज भक्तमंडळींना उद्देशून, मी जे काय सांगतो इकडे तुम्ही पूर्ण लक्ष द्या, म्हणजे तुमचा प्रपंच आपसुकच सुरळीत चालेल. आपले लक्ष देवाकडे गेले की देवाचे लक्ष आमच्याकडे येतेच. आम्ही देवासाठी राबलो की देव आमच्यासाठी राबतो असे वरचेवर सांगत असतात. महाराजांच्या त्या वाक्याची यावेळी सर्वांना सत्यता पटली. रामानंदांचा शिष्य सेना न्हावी हा बेदर बादशाच्या पदरी नोकरीस होता. बादशाला हजामत करून घेण्याची जेव्हा लहर येई तेव्हा सेण्याला बोलावण्याकरिता तो सेवकाला पाठवीत असे. रोज प्रातःकाळी उठून स्नान, देवपूजा, पारायणादी नित्यक्रम आटोपून सेना राजसेवेची वाट पाहत बसे. देवपूजेत अडथळा येऊ नये म्हणून पूजेला बसल्यावेळी राजाकडून जर बोलावणे आलेच तर बाहेर गेलेत असे सांगून त्यास परत पाठवीत जा, असे सेन्याने बायकोला बजावून ठेवले होते. एके दिवशी बादशाने सेन्याला बोलावणे पाठवले. त्या समयी सेना पूजेला बसला होता. सेन्याच्या सांगण्याप्रमाणे आत्ताच ते बाहेर गेलेत असे सांगून पत्नीने राजदूतास तेथून परतविले.
वाटेत सेन्याच्या शेजारी राहणाऱ्या एका इसमाने त्यांना गाठून, काय हो, सेना घरात असून त्याच्या बायकोने तुम्हाला तो बाहेर गेला म्हणून खोटेच सांगितले, अशी चहाडी केली. दूतांकडून ही हकीकत समजताच बादशहा अतिशय संतप्त झाला. लगेच त्याने सेवकांना आत्ताच्या आत्ता सेन्याच्या मुसक्या बांधून त्याला घेऊन या असा हुकूम फरमाविला. इतक्यात भक्त कैवारी भगवान गुप्त रूपाने सेन्याच्या घरी गेला आणि खुंटीवरची धोकटी काढून घेऊन सेन्याच्या रूपाने राजवाड्यात हजर झाला. सेनारूपी श्रीहरीला पाहता क्षणीच राजाचा राग शांत झाला. त्याचे हृदय आनंदाने भरून गेले. ज्याचे नाव घेतले असता मनाचे पाप ताप सर्व नाहीसे होऊन मन समाधान पावते, अशा परमेश्वराचे प्रत्यक्ष दर्शन झाल्यावर राजाचा राग शांत झाला, यात नवल ते काय? बादशहा खुर्चीवर बसताच सेनारूपी हरीने त्याच्या हातात आरसा दिला आणि आपल्या कामास सुरुवात केली. बादशहाने आरशात पाहिले तोच त्याला त्यात चतुर्भुज श्यामसुंदराची मूर्ती दिसली. लगेच त्याने सेन्याकडे पाहिले तेव्हा नेहमीचा सेनाच दिसू लागला. त्यावर आश्चर्याने तो एक क्षण आरशात आणि एक क्षण सेन्याकडे असे सारखे पाहू लागला. पण आरशात मूर्ती दिसते ते कोणाचे प्रतिबिंब याचा त्याला उलगडा होईना. शेवटी राजा भांबावून गेला. काम संपल्यावर घरी जाण्याबद्दल जेव्हा सेन्याने परवानगी मागितली तेव्हा बादशहाने अत्यंत खुश होऊन सेन्याला ओंजळीभर होण बक्षीस दिले. ते धोकटीत घालून सेनारूपी श्रीहरी तेथून निघाला आणि गुप्तपणे सेन्याचे घरी जाऊन त्याने धोकटी पूर्ववत खुंटीला टांगून ठेवली. सेना निघून गेल्यापासून राजाला चैन पडेनासे झाले. सेना परत केव्हा येईल व आपण ती गोजिरी मूर्ती पुन्हा एकवार आरशात कधी पाहीन अशी राजाला तळमळ लागून राहिली. इकडे सेन्याची पूजा संपली. राजदूत येऊन गेल्याची बातमी बायकोकडून समजताच धोकटी घेऊन तो राजाकडे गेला. सेन्याला पाहताच धावत जाऊन राजाने त्यास मिठी मारली आणि म्हणाला, सेन्या, मघाशीचे आरशातील रूप पुन्हा एक वेळ मला दाखीव. आपण तर सकाळपासून आलो नाही. राजाकडे पाहिले तर हजामत झालेली दिसते. राजा म्हणतो आरशातील रूप दाखीव. हा काय प्रकार आहे? याचा सेन्याला काहीच उलगडा होईना.
शेवटी तो म्हणाला, सरकार, मी इतका वेळ घरी देवाची पूजा करीत होतो. आपले बोलावणे आले तेव्हा पूजा करता करता उठू नये म्हणून बायकोने मी घरी नसल्याचे सांगून सेवकांना परत पाठविले. आपल्या वेळेला मी येऊ शकलो नाही, करिता मला क्षमा करा. तेव्हा राजा म्हणाला, सेन्या, तुला भ्रम झालाय की काय? अरे, सकाळीच तू माझी हजामत केलीस. स्वतः मी या हाताने तुला ओंजळीभर होंड बक्षीस दिले आणि ते तू स्वहस्ताने धोकटीत घातलेस. तेव्हा सेन्याने देवा, तुझी करणी अगाध आहे असे म्हणून चटकन हात जोडले. त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. तो म्हणाला, सरकार, सकाळी मी आपल्या सेवेला हजर नव्हतो म्हणून देवाने माझ्या रूपाने आपली सेवा केलेली दिसते. आपल्याला आरशात जे रूप दिसले ते देवाचेच प्रतिबिंब होय. ज्या प्रभूने माझ्याकरिता इतके निकृष्ट काम केले त्या प्रभूच्या सेवेत यापुढचे सारे आयुष्य मी घालविणार आहे. असे म्हणून त्या दिवसापासून सेन्याने बादशहाची नोकरी सोडून दिली. या गोष्टीवरूनही आपण देवाकडे लक्ष पुरविले असता देव आपल्या संकटी कसा काय धावून येतो हे लक्षात येण्यासारखे आहे. एकदा एक भक्त म्हणाला, माझे अंग खरजेने भरून गेले आहे. 2 महिने झाले औषध पुष्कळ केली, पण काहीच परिणाम झाला नाही. वेदना असह्य होत आहेत, काय करू? यावर महाराज म्हणाले, शरीराला व्याधी ही जडायचीच. आपण आपले मन नामस्मरणात अडकवून टाकावे, म्हणजे शरीराला पीडा होत असताही आपणास वेदना जाणवत नाहीत. असे सांगून महाराजांनी त्या भक्ताची पाठवणी केली. दुसरे दिवशी महाराजांचे अंग खरजेने भरून गेले. ते पाहून एक इतर भक्त महाराजांना म्हणाले, आप्पा, हे काय, मद्रासच्या भक्ताची खरूज आपण ओढून घेतली वाटते. यावर आम्ही उपाय कोणता योजावा, आपणच आम्हाला सुचवा. त्यावर महाराज म्हणाले, माझ्या अंगावरील खरूज औषधोपचारांनी बरी होण्यासारखी नाही. तुम्हापैकी प्रत्येकाने 25-25 नामस्मरण आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 1100 जप केला तर मात्र ही खरूज नाहीशी होईल.
त्याप्रमाणे भक्तगणांनी करताच महाराजांचे अंग पूर्ववत झाले. सहज बोलण्यात महत्त्वाचा मुद्दा समजावून देण्याची महाराजांची खूबी काही औरच होती. मठात एके दिवशी पुष्कळशी भक्तमंडळी जमून मिरच्या कुटू लागली होती. त्यात काही स्त्रिया व काही पुरुषही होते. प्रत्येक काम करीत असता मुखाने नामस्मरण करीत असावे. महाराजांच्या या सांगण्यानुसार सर्वांच्या मुखी नाम घोळत होते. कोण कोण काय काय कामे करतात, तसेच कसे काय काम चालले आहे, याचे चहूकडे फिरून महाराज नेहमी निरीक्षण करीत असत. त्याप्रमाणे यावेळी महाराज तेथे आले. त्यांच्याबरोबर हळियाळकर संत आणि परशुराम पंत हे दोघे होते. मिरच्या कुटणाऱ्या भक्तमंडळींना उद्देशून महाराज म्हणाले, तुम्हा सर्वांना संत व पंत होऊन माझ्याबरोबर फिरायचे आहे की गुरुसेवा करण्याची इच्छा आहे? हे ऐकून अक्कूबाई म्हणाली, महाराज, आम्हाला संत किंवा पंत होऊन राहण्याची इच्छा नाही. आमचा जीवमान असेपर्यंत आमच्या हातून अखंड गुरुसेवा घडावी एवढा आम्हास आशीर्वाद द्या. त्यावर महाराज म्हणाले, खरोखरच तुम्ही सर्व धन्य आहात. त्रिदंड संन्यास साधणे मोठे कठीण आहे. तरी गुरुसेवा करता करता सहज ते फळ तुम्हाला प्राप्त झाले आहे. हे तुमचे भाग्यच होय. त्रिदंड संन्यास म्हणजे दंड, कमंडलू, कौपीन वापरणे असे कित्येक जण समजतात, परंतु त्रिदंड संन्यासाचा खरा अर्थ काया, वाचा, मन या तिन्हीचे दंडन म्हणजे त्यांच्यावर ताबा मिळविणे हा होय. सेवा करीत असता देहभान न राहणे हे देहदंडन, नामस्मरण चालू असणे हे वाणीदंडन आणि कोणत्याही परिस्थितीत मन आनंदित राहणे हे मनदंडन होय. हे गुरुसेवेनेच साधते. करिता गुरुसेवा ही मोठी बलवान गणली जात आहे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.